नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो कांदा प्रश्न पुन्हा पेटणार असे सध्या दिसत आहे. कारण मित्रांनो, जे बाजार समिती पुन्हा सुरू झाली होती खाजगी लिलाव, याच्यावर मित्रांनो या व्यापाऱ्यांवर आता चौकशी होणार आहे. आणि ही चौकशी नेमकी कशासाठी हेच मित्रांनो आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी मी मित्रांनो, पणन विभाग व संबंधित बाजार समितीची कोणतीही परवानगी न घेता जिल्ह्यामध्ये लासलगाव, बालगण, वणी, उमराठे, सायखेडा, नांदवड, चांदवड, ना नांदगाव, चांदवड, कुळवण, देवळा, मनमाड, अंदरसूल, येवला व नायगाव येथे मित्रांनो व्यापारी असोसिएशन पुरस्कृत खाजगी जागेवर शेतमाल लिलाव सुरू केले. विनापरवानगी सुरू झालेली ही केंद्र बेकायदा असून त्यावर कारवाईसाठी तक्रार अर्ज व निवेदनं जिल्हा उपनिबंधक सरकारी संस्था यांच्याकडे प्राप्त झाली होती. त्यामुळे या चौकशीसाठी जिल्ह्यात बारा पथके नियुक्त करण्यात आली आहे. सोमवारी या पथकामधील अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील काही खाजगी खरेदी केंद्राची मित्रांनो चौकशी करून नोंदी दि दिल्या. शेतमाल खरेदी विक्री केंद्र सुरू करण्यासाठी संबंधितांकडे वैध परवाने आहेत का याची चौकशी केली. त्यानंतर मित्रांनो शेतमाल खरेदी विक्री केंद्रातील खरेदीदार व व मित्रांनो व्यापारी यांच्याकडे वैध परवाना आहे की नाही याची चौकशी याच्यामध्ये करण्यात आली. त्यासोबत मित्रांनो तपासणी तारखे अखेर या केंद्रावर झालेली एकूण शेतमाल खरेदी, खरेदीदार व्यापारी यांनी बाजार की देखरेख खर्च भरणा केलेला आहे का, या सर्वांची याच्यामध्ये मित्रांनो तपासणी करण्यात येणार आहे. मात्र बाजार पुन्हा सुरू झाल्यावर आता ही तपासणीमुळे बाजार हा कुठेतरी खंडित होऊ शकतो या रोषाने मित्रांनो शेतकरी ही आक्रमक झालेला आहे. आणि पुन्हा एकदा कितीतरी दिवसांनी सुरू झालेले कांदा लिलाव यामुळे आता पुन्हा बंद पडण्याची मित्रांनो ती आता अवस्था ही झालेली आहे. यामध्ये यामुळे मित्रांनो शेतकऱ्यांमध्ये या गोष्टीचा प्रचंड रोष हा मित्रांनो आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला या प्रश्नी काय वाटते हे तुम्ही आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.